पुलावरून वाहून गेलेले रिक्षाचालक सतीश शिंदे अद्याप बेपत्ता असून आमदार प्रणिती शिंदे यांनी प्रशासनाला शोधकार्य जारी ठेवण्याचे निर्देश दिले आहेत.
सोलापूर शहरात मुसळधार पावसामुळे जुना पुणे नाका स्मशानभूमी शेजारील पुलावरून वाहणाऱ्या नाल्यात सतीश सुनील शिंदे हे वाहून गेल्याची माहिती समोर आली होती. घटनास्थळी खासदार प्रणिती शिंदे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. सतीश शिंदे यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना धीर दिला. खासदार प्रणिती शिंदे यांनी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्याशी संपर्क साधून तातडीनं शोध मोहीम राबवण्याची सूचना केली. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की, राष्ट्रीय महामार्गावर सुरू असलेल्या कामाजवळ बॅरिगेडिंग नसल्यानं मोठी दुर्घटना घडली. रात्री रिक्षाचालक सतीश शिंदे हे पुलाजवळून जात असताना पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले असून अजूनही त्यांचा शोध लागलेला नाही. या घटनेबाबत प्रशासनाला तातडीनं सूचना केल्या असून NDRFचं पथक घटनास्थळी दाखल होऊन शोध मोहीम सुरू आहे. देव करो सतीश शिंदे हे सुखरूप सापडावेत अशी प्रार्थना मी करते, असं खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या.
पुणा नाकाचा जो पूल आहे आणि त्याच्यावर त्याच्या खाली जो नाला आहे त्याच्यात एक रिक्षा काल रात्री डायरेक्ट गेली आणि आता तो रिक्षा चालक जो आहे तो अजूनपर्यंत सापडला नाही. आता NDRF ची बोट आली आणि शोध मोहीम चालू आहे. पण सर्वात मोठी शोकांतिका ही आहे की तिकडे काम चालू आहे, नॅशनल हायवेचं काम चालू आहे आणि महापालिका एकत्र मिळून ते काम करतायत, पण एकही बॅरिकेड आता तुम्ही बघितलं असेल 2 दिवसापासून हे वाहत आहे, एकही काम चालू आहे पण एकही बॅरिकेड आपला तिथे दिसत नाही आहे. हा रिक्षावाला इथेच राहतो आणि त्याला माहित नव्हता, त्याचा रोजचा रस्ता आहे म्हणून त्यांनी डायरेक्ट त्याचं वाहन त्याच्यात घेतलं आणि अडकला गेला आणि आतापर्यंत ह्या ताईचा ते जे पती आहेत ते सापडले नाही आहेत. NDRF ची मोहीम चालू आहे. आम्ही सगळे मिळून FIR दाखल करतोय. जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो पुण्याचा आहे. मी आता नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना फोन केला, त्यांना माहिती पण नाही ही घटना घडली आहे. ती शोकांतिका आहे. 24 तास झाले त्यांना माहिती पण नाही ही घटना. आणि जेव्हा मी फोन केला त्यांचा पहिला रिस्पॉन्स काय होता, आमच्या अंडर येत नाही, मेरे अंडर आता नाही है. आणि मग जेव्हा आम्ही कॉन्ट्रॅक्टरला लाईनवर घेतलं तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी झालं. कॉन्ट्रॅक्टर बसलाय पुण्यात, NHAIचा अधिकारी म्हणतोय आम्हाला माहिती नाही, माझ्या अंडर येत नाही. आणि आता सोक्षमोक्ष झाला. पूर्णपणे चूक जी आहे ती नॅशनल हायवे आणि कॉन्ट्रॅक्टरची आहे आणि त्यांचा हलगर्जीपणा. म्हणून आता ताबडतोब मी देवाच्या म्हणजे मी प्रार्थना करते की लवकरात लवकर ह्याच्यात सोक्ष मोक्ष मिळो. हिची एक लहान 7 वर्षाची मुलगी आहे.
पण आम्ही FIR त्या ठिकाणी ताबडतोब NHAI चे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरवर त्या ठिकाणी
राष्ट्रीय महामार्ग विभाग आणि ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळेच ही दुर्घटना घडली आहे. लोकांचे जीव गेल्याशिवाय यांचे डोळे उघडत नाहीत. जबाबदारी एकमेकांवर ढकलण्याचा प्रकार सुरू आहे. लोकांच्या जीवाशी खेळ केला जात आहे. म्हणूनच ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केली.
दाखल करतोय. पण तुम्ही बघा हलगर्जीपणाचा कहर आणि कळस की एक साधं कुठेच काही चालू असेल, रस्त्यात खड्डा असेल तर लगेच बॅरिकेडिंग करतात आणि ते एवढं मोठं चालू आहे आणि साधं बॅरिकेडिंग नाही. कॉन्ट्रॅक्टर म्हणते पत्रे लावले, पत्रे कधी? आज सकाळी सगळे डोळ्यांचे. म्हणजे काल परवापासून मी बघते की प्रशासन एवढं हलगर्जीपणाने काम करत आहे की जीवहानी झाल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. आणि आता तर निगरगट्टा झालेत की ते होऊन सुद्धा त्यांचे डोळे उघडत नाही आहेत. आणि ही खरंच म्हणजे खूपच वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे महाराष्ट्रात.